हे अपक्ष फॉर्म भरलेला भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट बनकर साहेब आमच्या सर्व दोन्ही पार्टीचे प्रमुख मानले जातात. तसंच श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि नामदार साहेबांना जसं अमित महिपालला आज आदेश दिला, आपल्या पार्टीप्रमाणे आणि जे काय पार्टीचा रूल आहे त्याप्रमाणे अपक्ष उभं राहायचं नाही, पण त्या दिवशी अमितदादाचा फॉर्म राहिला म्हणून अमितदादांना आज महाराजांच्या आदेशानं आज बनकर साहेबांना रितसर जाहीर पाठिंबा दिला. त्याबद्दल अमितदादाचे अमितदादाचे मनापासून आभार मानतो आणि माझ्या ताई राजे भोसले ताई यांचं बी यांना बी जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल अमितदादाच्या मनापासून आभार मानतो. बनकर साहेबांना एकच विनंती आहे, तुम्ही जसं आवीदादा तुम्ही आमच्यासाठी ज्येष्ठ आहे, तुम्ही सभागृहात बी ज्येष्ठ राहणार आहे आणि बाकीच्या गोष्टीला बी आमच्या तुम्ही ज्येष्ठ राहणार आहे. जशी सोळाची जबाबदारी तुम्ही घेतली तशी अठराची बी घ्यावी. अठराला शेखर पाटील तिथं उभे आहेत, शेखर पाटीलच्या बरं आपले दुसऱ्या ताई उभे आहेत, त्यांना मदत करावी. दुसरी गोष्ट, सतरामध्ये मी उभा आहे, माझ्याबरोबर पूनमताई उभे आहेत, एकोणीसमध्ये सुशांत महाजन आणि भोसलेताई उभे आहेत. का मी तुम्हाला आवर्जून सांगतो बनकर साहेब, तुम्ही ह्या सगळ्या प्रभागात तुम्ही लक्ष घालायला पाहिजे, पार्टी टू पार्टी काम व्हायला पाहिजे दोन्ही आघाड्याच्या, म्हणजे छत्रपती उदयनराजे भोसले असू दे, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले असू दे, पण दोन्ही आघाड्याच्या दोन्ही कार्यकर्त्यांना वर दोन्ही भावांचं मनोमिलन आहे. दोन्ही भाऊ एका चिन्हावर निवडून येतात, एक खासदारकी करतात, एक आमदारकी करतात. तर कार्यकर्त्यांना मी तसं लक्षात ठेवून जसं दोन्ही भाई भाऊ वर एकत्र करतात, तर कार्यकर्त्यांना मी तुमची जबाबदारी, वकील साहेब मी तुम्हाला आवर्जून सांगतो, तुमची जबाबदारी शेखर पाटलांना निवडून आणायची जबाबदारी तुमची राहील, मला निवडून आणायची जबाबदारी तुमची राहील. वर एकोणीस नंबरमधली दोन उमेदवार आहेत त्यांना निवडून आणायची जबाबदारी तुमची राहील. आमचं पालकमंत्रित्व तुम्ही घ्यावं, जसं अमित दादानं तुमच्यासाठी महाराजांच्या आदेशानं हे लगेच पाठिंबा दिला. आणि मला विनंती करायची आहे, खरोखरच जाहीर पाठिंबा अमित दादांना दिलाय, कुणी गैरसमज करून घेऊ नका. एकदा शिवेंद्र बाबांचा आदेश हे पार्टीत मानला जातो, जसं छत्रपती उदयन महाराजांचा बी आदेश मानला जातो, दोन्ही सगळ्या कार्यकर्त्यांना ही नोंद घ्यावी. आणि मला माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला बनकर साहेबांना बोलावलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. कमळ चिन्ह आमच्या सगळ्यांचं आहे, कमळ चिन्हाचं बटन दाबून प्रचंड.